सनमडीत गॅस सिलेंडरच्या स्फोटात घर जळून खाक, 3 लाखाचं नुकसान, आगीत 8 शेळ्या दगावल्या. जत तालुक्यातील सनमडी येथील नागू ज्ञानू म्हारनूर यांचे पत्रावजा गवती छप्परचे घर गॅस सिलेंडरच्या स्फोटात जळून खाक झाले आहे. या दुर्घटनेत 8 शेळ्या आगीत होरपळून दगावल्या आहे. संसार उपयोगी साहित्य आणि रोख रक्कम असे मिळून 3 लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे म्हारनूर कुटुंब उघड्यावर पडले आहे. ही घटना शुक्रवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सनमडी येथील नागू म्हारनूर यांचे घर गावापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. ते मोलमजुरी करणारे गरीब कुटुंब आहे. शुक्रवारी रात्री जेवण केल्यानंतर आजोबा आणि नात असे दोघेजण अंगणात झोपी गेले होते. दरम्यान रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटाने दोघेही जागे झाले, परंतु आगीने रौद्ररूप धारण केले होते. यातून घराशेजारी असणाऱ्या शेळ्यांच्या गोठ्यातूनही शेळ्या बाहेर काढता आल्या नाहीत. यात 8 शेळ्या जागीच आगीमध्ये होरपळून मृत्यू पावल्या. तसेच घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आलेली नव्हती. या घटनेची माहिती मिळताच तलाठी अनुष्का जोशी, पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कांबळे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, इंडियन गॅसच्या हाके सिद्धू सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव सलगर, सर्व सेवा सोसायटीचे chairman Mangu Salgar, police Patil doctor Salunkhe, doctor Khandekar यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. या जळीत कुटुंबास सनमडी गावातून लोकवर्गणीतून संसार उपयोगी साहित्य आणि धान्य देण्यात येणार असल्याचं सिद्धू सलगर यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.